शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांनी मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांवरून पुन्हा एकदा नाराजी व्यक्त केली आहे. कोणावरही टीका करणार नाही, पण 3 ते 4 तासांच्या प्रवासासाठी चाकरमान्यांना 20 तास प्रवास करावा लागतो, हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मी लक्षात आणून देणार, असं म्हणत रामदासभाई कदम यांनी मुंबई गोवा महामार्गावरील खड्डेमय रस्त्यावरून नाराजी व्यक्त केली आहे.
मला एका गोष्टीचं अजून दुःख होत आहे की जे चाकरमानी येत आहेत त्यांचा मुंबईपासून खेडला येईपर्यंत 20-20 तासाचा प्रवास होतोय. जो 3.5 तासाचा प्रवास होतोय आहे, 20 तास लागत आहेत. त्याचं मला दुःख होत आहे. मला कुणावरती टीका करायची नाही, पण ही बाब मी एकनाथजी शिंदे, महाराष्ट्र मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या लक्षामध्ये आणून देत आहे. पुन्हा एकदा आमचे खड्डेमय रस्त्यातून लाखो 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 चाकरमानी माझ्या कोकणामध्ये गणपती उत्सवासाठी येत आहेत. गणपती उत्सव आणि कोकण हे हजारो वर्षापासून, शेकडो वर्षापासून एक वेगळं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. संबंध कोकण हे मंगलमय होऊन जातं, गणपतीमय होऊन जातं. आणि म्हणून जे चाकरमानी या गणपती उत्सवासाठी आज येत आहेत त्या सगळ्यांना मी अंतःकरणापासून त्यांच्या हार्दिक त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना आभार मानतो त्यांच्या आणि त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.